Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. संतोष देशमुख यांची हत्या होऊन एक महिन्याचा कालावधी झाला आहे, तरी देखील अद्यापही या प्रकरणातील एक आरोपी फरार असून त्याला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी देशमुख कुटुंब आंदोलन करणार आहे. या प्रकरणाचा तपास केला जातो, परंतु आम्हाला अद्यापही एकदाही याबाबतची माहिती दिली नाही. नेमका तपास कसा होतो याबद्दलच आम्हाला प्रश्न निर्माण झाले असून यावर सीआयडीचे अधिकारी कोणतीही माहिती देत नसल्याने आम्ही आंदोलन करणार असल्याचं धनंजय देशमुख यांनी स्पष्ट केलंय. सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या गड्डा यात्रेनिमित्त संस्कार भारतीच्या वतीने सोलापुरात ठिकठिकाणी आकर्षक अशा रांगोळी काढण्यात येत आहेत. स्वदेशी भारत स्वावलंबी भारत प्रयागराज येथील कुंभमेळ्याची थीम या रांगोळीच्या मार्फत दिसून येत आहे व रांगोळीची सुबकता साकारण्यासाठी तब्बल 2000 किलो रांगोळी तसेच 1000 किलो रंगाचा वापर संस्कार भारतीच्या वतीने सोलापुरात करण्यात आला आहे. ही रांगोळी काढण्यासाठी कलाकार गुजरात तसेच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून कलाकार सोलापुरात दाखल झाले आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये कडाक्याची थंडी पडत असतानाच अचानकपणे वातावरणात बदल झाला असून आज सकाळी हलक्या स्वरूपाचा अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी आमगाव तालुक्यात हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसल्यात, तर या पावसामुळे रब्बी हंगामातील पिकांना फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः तूर, हरभरा व गहू या पिकांना या अवकाळी पावसामुळे फटका बसणार आहे. मकर संक्रांतीच्या सणानिमित्त भोगी दिवशी आज पंढरपूरच्या रुक्मिणी मातेची महिलांकडून विधिवत पूजा करण्यात आली व महिलांकडून अभिषेक घालण्यात आलाय. यानंतर मानाचा असणारा आणि सुवासिनीचं लेणं असणारं वानवसा रुक्मिणी मातेसमोर महिलांनी अर्पण केलं आहे आणि संक्रांतीच्या भोगी सणाची सुरुवात करण्यात आली आहे. संक्रांती दिवशी पंढरपुरात महिलांची मोठी गर्दी असते व महिलांना रुक्मिणी मातेच्या लोभनीय स्वरूपाचं दर्शन व्हावं यासाठी सुवर्ण अलंकार परिधान करण्यात आले आहेत. येवले शहर म्हटलं की राज्यात उत्सवप्रेमी शहर म्हणून ओळखले जाते. मकर संक्रांत हा सण तर येवल्यात पतंग उडवून साजरा केला जातो. संक्रांती निमित्ताने 3 दिवस शहरात पतंग उडवली जातात व पतंगोत्सवामुळे शहरातील आकाश पतंगीमय झालेलं असून पतंगोत्सव साजरा करण्यासाठी शहरातील बालकांपासून तर युवक, युवती, पुरुष, महिला व वृद्ध पण पतंग उडवण्याचा मनसोक्त आनंद आपल्या घराच्या टेरेसवर जाऊन घेत आहेत. भोगीच्या दिवशी या पतंगोत्सवाला सुरुवात देखील झाली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा याकरिता मस्साजोग गावात ग्रामस्थांनी बैठकीचे आयोजन केले. या बैठकीमध्ये मंगळवारी सामूहिक आत्मदहन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर मयत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हे मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार आहेत. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला देशमुख हत्या प्रकरणात आरोपी करावे, तसेच त्याच्यावर मोक्का लावावा, यासह विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती केली जावी या प्रमुख मागण्या बैठकीदरम्यान करण्यात आल्या. कल्याण डोंबिवली परिसरात अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराच्या घटना समोर आल्यानंतर संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर आज कल्याणमधील नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मानवी साखळी बनवत तीव्र निषेध व्यक्त केलाय. यावेळी नागरिकांनी हातात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कठोर न्यायव्यवस्थेची आठवण करून देणारी पोस्टर्स घेऊन आपला रोष व्यक्त केला आहे. तर यावेळी मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा आणि दोषींना फाशीची शिक्षा देण्याची ठोस पावले उचलण्याचे आवाहन यावेळी नागरिकांनी प्रशासनाला केले आहे. येवल्यात नायलॉन मांजामुळे तरुणाचा डोळा थोडक्यात बचावला आहे. तर नायलॉन मांजाने जखम झाल्यामुळे तब्बल 18 टाके पडले आहेत. येवले शहरात नायलॉन मांजाचा उपद्रव हा सुरूच असून मकर संक्रांत उत्सव तोंडावर असताना येवल्यात नायलॉन मांजामुळे आणखी एक दुर्घटना समोर आली आहे. येवल्यातील सुमित अरुण भालेराव हा तरुण कामटेगाव रस्त्यावर जात असताना काटलेल्या पतंगीचा मांजा डोळ्याला अडकल्याने त्याच्या डोळ्याला खोलवर जखम होऊन तब्बल 18 टाके पडले आहेत. सुदैवाने या व्यक्तीचा डोळा बचावला असून नायलॉन मांजाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अमरावती शहरालगत असलेले नांदगाव पेठ MIDCतील गोल्डन फायबर कंपनीत काम करणाऱ्या महिला आणि पुरुष कामगारांना आज विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे. मनसे जिल्हा अध्यक्ष पप्पू पाटील यांनी या घटनेत तातडीने हस्तक्षेप करत अनेक महिलांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले व प्राथमिक माहितीनुसार कंपनीतील पिण्याच्या पाण्यातून विषबाधा झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सध्या 100हून अधिक महिलांना उलट्या, अस्वस्थता आणि पोटदुखीचा त्रास होत आहे व मनसेचे पप्पू पाटील यांनी कंपनी व्यवस्थापनावर गंभीर आरोप करत त्यांच्या हलगर्जीपणाचा निषेध केलाय. व्यवस्थापकांना फटकारत त्यांनी कामगारांच्या आरोग्याशी खेळणं सहन केलं जाणार नाही असं ठणकावलंय. तर विषबाधा झालेल्या कामगारांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून रुग्णालयात मोठी गर्दी झाली आहे.
उद्या नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आहे. संपूर्ण राज्यात मकर संक्रांतीला मोठ्या प्रमाणात तिळगुळाचे लाडू, रेवड्या आदी मिष्टान्नासोबत तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे बोलण्याची सांस्कृतिक परंपरा आहे. मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू सारख्या महिलांच्या कार्यक्रमांना मोठ्या प्रमाणात तिळाच्या लाडूंची विक्री होते. तर यंदाही बाजारात तिळाच्या लाडूंना काही दिवसांपूर्वी मोठी मागणी होती. मात्र तीळ महागल्याने लाडूही महाग झाले आहेत. त्यामुळे पहिल्यापेक्षा लाडूंच्या मागणीत घट झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.